सध्या उन्हाचे चटके चांगलेच जाणवत असताना मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर विविध गाड्यांचा थांबा मिळावा याकरिता सत्ताधारी आमदार हरीश पिंपळे व भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष रितेश सबाजकर यांच्या पुढाकाराने येत्या दोन एप्रिल रोजी रेल रोको आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावरून मुंबई, पुणे, नागपूर, अहमदाबाद, सुरत आदी ठिकाणी जाणाऱ्या व येणाऱ्या प्रवाशांची वर्दळ कायम असते. तर या स्थानकावरून वाशिम, कारंजा, दारव्हा, दर्यापूर, अंजनगाव, अचलपूर सह आजूबाजूच्या ग्रामीण भागातील प्रवासी येथूनच आपल्या प्रवासाला सुरुवात करतात. मात्र सुरुवातीपासूनच ज्या गाड्यांचे थांबे या स्थानकावर देण्यात आले आहेत त्यामध्ये अजूनपर्यंत कुठलाही तुर्तास बदल केलेला नाही. त्यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे. या संदर्भात परिसरातील नागरिकांनी रेल्वे प्रशासनाकडे वारंवार मागणी करून सुद्धा हा प्रश्न निकाली न लागल्याने अखेर मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे भाजपा आमदार हरीश पिंपळे यांनी या संदर्भात आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळ, मूर्तिजापूर.